गुजरातच्या सुरतमधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एक 23 वर्षीय महिला शिक्षिका आपल्या 13 वर्षाच्या विद्यार्थ्यासोबत पळून गेली. या प्रकरणी विद्यार्थ्याच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी दोघांनाही गुजरात राजस्थानच्या शामलाजी सीमेवरून अटक केली. दोघांना ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी चौकशी केली असता शिक्षिका 5 महिन्यांची गर्भवती असल्याचं कळालं. हे मूल आपल्या अल्पवयीन विद्यार्थ्याचंच असल्याचा दावा शिक्षिकेनं केलाय. पोलीस आता DNA चाचणी करणार आहेत. काही दिवसांपूर्वी शिक्षिका विद्यार्थ्याला सोबत घेऊन पळून गेली. या प्रकरणी मुलाच्या वडिलांनी शिक्षिकेवर मुलाचं अपहरण झाल्याचा आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार नोंद करत दोघांचा शोध सुरू केला. अखेर गुरुवारी शिक्षिका आणि विद्यार्थ्याला अरावली जिल्ह्यातील गुजरात राजस्थानच्या शामलाजी सीमेवरून अटक केली. यानंतर दोघांनाही सुरतला आणले. पोलिसांनी महिलेची चौकशी केली असता महिला शिक्षिकेला पोटात वाढणाऱ्या बाळाबद्दल विचारले तेव्हा महिलेनं सांगितले की ते मूल अल्पवयीन विद्यार्थ्याचंच आहे. हे ऐकताच पोलीस हैराण झाले. महिला शिक्षिकेच्या दाव्याची सत्यता पडताळण्यासाठी DNA चाचणी केली जाईल असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी अल्पवयीन विद्यार्थ्याला वडिलांच्या ताब्यात दिलंय, तर महिला शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.